नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि देशात भाजपचं सरकार आलं. भाजपचं सरकार आलेलं असलं तरी भाजपच्या मात्र चारसो पारचा नारा जो आहे तो नारा मात्र काय पूर्ण झाला नाही. चारसो पारचं भाजपचं स्वप्न भंगलं. नेमकं हे स्वप्न का भंगलं, का नाही झाले चारसो पार? किंवा एकूणच महाराष्ट्रामध्ये असू द्यात किंवा देशभरामध्ये असू द्यात, तीनशे सत्तरावं कलम देखील त्यांनी रद्द केलेलं होतं, राम मंदिरचा प्रश्न देखील सोडवलेला होता, असे भावनिक प्रश्न देखील सोडवलेले असताना सुद्धा चारसो पारचा भाजपचा नारा पूर्ण का झाला नाही, हे स्वप्न का भंगलं, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय की लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, भाजपने एक स्वप्न पाहिलेलं होतं की चारसो पार, अबकी बार चारसो पार, परंतु हे चारसो पारचं स्वप्न का भंगलं, त्याच्या पाठीमागे काही कारण आहेत का? मग चारसो पारचं स्वप्न बघत असताना जेव्हा हा नारा दिला तेव्हा देशभरामध्ये अनेक विरोधी पक्षांची देखील भंबेरी उडाली आणि खरंच चारसो पार भाजप मिळवते का हा देखील विरोधकांना प्रश्न पडला. परंतु मध्यंतरी आपण पाहतोय की केंद्र माजी केंद्रीय मंत्री असलेले अनंत हेगडे यांनी एक विधान केलं की आम्हाला चारसो पार हे संविधान बदलासाठी पाहिजे. आणि मग हे नेरेटिव्ह तयार झाल्यानंतर विरोधी पक्षांनी मात्र सर्वत्र एकच चर्चा उडवली की चारसो पार एवढ्यासाठीच पाहिजे की यांना संविधान बदलायचं आहे. आणि मग अनंत हेगडेंचं उदाहरण, हे जे विधान आहे ते या गोष्टीला कारणीभूत ठरलं का किंवा इतर काही कारणं आहेत का? आपण पाहतोय तीनशे सत्तरावं कलम असेल किंवा परराष्ट्र धोरण असेल किंवा त्यासोबतच राम मंदिरासारखा भावनिक मुद्दा असेल, हे सर्व मुद्दे त्यांनी सुरू केलेले असताना किंवा हे पार पाडलेले असताना सुद्धा भाजपला चारसो पार का करता आलं नाही? आणि मग याच्यासाठी अनंत हेगडेंचं उदाहरण जर आपण पाहिलं किंवा त्यांचं विधान जर आपण बघितलं, मग या विधानामुळेच देशभरात फटका बसला का याचा विचार करत असताना थोडं इतिहासामध्ये जाणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. आपण पाहतोय की अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार असताना अटल बिहारींच्या काळामध्ये अटल बिहारींनी एक संविधान समीक्षा बैठक बोलवली होती आणि मग या संविधान समीक्षा बैठकीच्या नंतर आपण पाहतोय जेव्हा दोन हजार चारच्या निवडणुका झाल्या आणि या चारच्या निवडणुकीमध्ये भाजपला पराभवाला समोर जावं लागलं आणि मग संविधान समीक्षेची बैठक असेल त्यामुळे त्याच्यानंतर झालेल्या निवडणुका असतील त्यात भाजपला पराभूत व्हावं लागतं. अटल बिहारींच्या अटल बिहारी वाजपेयींच्या नेतृत्वाखाली असलेल्या ह्या निवडणुका शायनिंग इंडिया नावाने ह्या निवडणुका घेतल्या, त्याच्या आधी मात्र संविधान समीक्षा बैठक घेतलेली होती आणि मग या संविधान समीक्षा बैठकीचा परिणाम त्या निवडणुकांवर झाला आणि तेव्हा भाजपचं सरकार गेलेलं होतं. तोच किस्सा जर आपण आज पाहिला तर चारसो पारचा नारा आहे, अनंत हेगडेंचं विधान आहे की संविधान बदलासाठी आम्हाला एवढ्या जागा पाहिजे आणि मग हाच विषय घेऊन इश्यू महाराष्ट्रामध्ये नव्हे देशभरामध्ये या विषयावर झाली चर्चा आणि या चर्चेतूनच भाजपच्या चारसो पारचा नारा मात्र थांबल्या गेला, त्या जागा त्यांना भेटल्या नाही. आणि मग ह्या जागा भेट भेटल्या नाही, संविधान बदलाचं कारण देखील आहे. देशभरामध्ये मजबूत संघटना असलेल्या, राज्या राज्यामध्ये सत्ताधारी पक्ष असलेला भाजपा आणि देशात मजबूत संघटना असलेल्या भाजपला चारसो पार करणं सोपं होतं, परंतु ते झालं नाही. फारसं अवघड नव्हतं पण झालं नाही, कारण याच गोष्टीमुळे झालेलं नाही. चारसो पारचा नारा दिल्यानंतर अनंत हेगडेंचं विधान आणि इतर नेत्यांची संविधान बदलाची विधानं बघितल्यानंतर मात्र लोकांमध्ये एक वेगळं नेरेटिव्ह तयार करण्यात आलं आणि त्याच्यासाठी विरोधी पक्ष यशस्वी झाला. आणि आपण पाहतोय की देशभरामध्ये काँग्रेसच्या जागा वाढल्या आणि भाजपच्या जागा कमी झाल्या. खरं तर आपण पाहतोय दोन हजार एकोणीसच्या निवडणुका असतील, दोन हजार चौदाच्या निवडणुका असतील, लोकशाही म्हटल्यानंतर लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष हा मजबूत पाहिजे आणि विरोधी पक्ष हा खऱ्या अर्थानं लोकशाहीचा आत्मा असतो. परंतु दोन हजार एकोणीसच्या निवडणुका किंवा दोन हजार चौदाच्या निवडणुका असतील, दोन हजार चौदाला चौवेचाळीस जागा खरं तर विरोधी पक्षाकडे अर्थात काँग्रेसकडे होत्या आणि एकोणीसला बावन्न जागा होत्या. त्यावेळी या दोन्ही टर्ममध्ये विरोधी पक्ष पूर्णतः संपलेला होता आणि अशा प्रसंगी भाजप भाजपला चारसो पारचा नारा हा खरं तर महागात पडला, कारण एवढ्या कमी जागा असलेल्या काँग्रेसला यापुढे सीट्स मिळतील का नाही ही शंका होती आणि खरं तर काँग्रेसचं पूर्ण पानिपत झालेलं होतं. अशा प्रसंगी चारसो पारचा नाराही पूर्ण झाला असता, हे स्वप्नही पूर्ण झालं असतं, परंतु भाजपच्या काही वाचाळ नेत्यांमुळे, भाजपच्या काही नेत्यांच्या विधानांमुळे चारसो पारचा नारा हा खरं तर हे स्वप्न भंगलं, कारण संविधान बदलाचा नेरेटिव्ह काँग्रेस आणि मित्रपक्ष देशभर तयार करायला कारणीभूत ठरले. देशभर त्यांनी हा नारा नेला आणि या नाऱ्याच्या माध्यमातून भाजप संविधान बदलणार आहे अशी भूमिका घेतली. मग या भूमिकेमुळे कुठेतरी चारसो पारचं स्वप्न हे भाजपचं भंगलेलं आपल्याला दिसून येते. आज दोनशे छत्तीस जागा काँग्रेस पक्षाकडे आहेत, आज मजबूत असा विरोधी पक्ष झालेला आहे. आणि मग लोकशाहीच्या संदर्भाने काही मूल्य देखील या काळामध्ये दोन हजार चौदा ते एकोणीस या काळामध्ये दुसरं एक महत्वाचं कारण भाजपच्या चारसो पारच्या स्वप्न भंगाला आहे आणि ते कारण म्हणजे दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदा या चौदा ते एकोणीस या दहा वर्षाच्या काळामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून जर आपण पाहायला गेलं तर कुठलाही विरोधी पक्ष स्ट्रॉंग नव्हता आणि एकीकडे मात्र विरोधी पक्ष स्ट्रॉंग नसताना भाजपने लोकशाहीची मूल्य पाळलेली नाहीत, लोकशाही परंपरा पाळलेल्या नाहीत, संसदीय परंपरा पाळलेल्या नाहीत, हे देखील या चारसो पारचं स्वप्न भंगण्यासाठी एक महत्वाचं कारण ठरते. तर एकूणच आपल्या लक्षात येतं की पहिलं कारण ठरलं चारसो पारचा नारा, त्याच्यानंतर अनंत हेगडे यांचं विधान आणि या विधानानंतर काँग्रेसने आणि मित्रपक्षांनी देशभरामध्ये तयार केलेलं संविधान बदलाचं नेरेटिव्ह आणि त्याच्यानंतर आपण पाहतोय की चौदा ते एकोणीस या दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी संसदीय परंपरा पाळल्या नाहीत असा देखील त्यांच्यावर आरोप होतो आणि हा आरोप झाल्यामुळे देखील बऱ्याच संसदीय परंपरा पाळल्या नाही, विरोधी पक्षाचा सन्मान केला नाही, विरोधी पक्ष मुळात अस्तित्वातच नव्हता असं म्हणायला काही हरकत नाही, कारण चौवेचाळीस आणि बावन्न अशा जागा विरोधी पक्षाला होत्या.
अर्थात काँग्रेसला होत्या, त्यामुळे त्यांनी संसदीय परंपरा पाळल्या नाही. या सर्व गोष्टींचा परिणाम चारसो पारच्या स्वप्नभंगाशी झालेला आपल्याला दिसून येतो. धन्यवाद.